हर हर महादेव मित्रांनो. तर आता सकाळचे साडेपाच वाजलेत आणि उठलोय मी आता. आज ह्या मंदिरात थांबलो होतो. हे मंदिर आहे पाठीमागचं आणि इथं टेंट लावला होता. टेंटमध्ये राजस्थानमध्ये आलोय तर टेंटमध्ये गरमच व्हायला लागलं, सहनच व्हायना, इतकं नुसतं घाम घाम व्हायला लागलं. मग डायरेक्ट स्लीप स्लीपिंग बॅग टेंटच्या बाहेर टाकले आणि तिथं झोपलो होतो. टेंटमध्ये सामान होतं. तर आता सगळं रॅपअप करतोय, निघतोय, कारण ही चार वाजता तिथं मंदिरात भजन चालू झालंय, त्यामुळं झोप म्हणजे झोपलो तरी मी साडेपाच वाजेपर्यंत. तर निघतोय आता. आणि चला, हर हर महादेव. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्याचा दिवस आहे आज अकरावा ना अकराव्या दिवशी आपण आहे राजस्थानमध्ये. राजस्थानमध्ये काल पालीच्या पाठीमागे होतो, वीस किलोमीटर तिथं मुक्काम केला होता. तिथं म्हणजे हॉटेलमध्ये थांबणार होतो, पण हॉटेल लय महाग होता, हजार रुपयाला होतं नॉन ए सी. मग तिथं एका मंदिरात थांबलो होतं. म्हणजे जे बऱ्याच जणांनी मग पेट्रोल पंपावर काय थांबून दिलं नाही म्हणले, त्या मंदिरात जा. मग तिथं होतं, जेवणाची पण सोय होती संध्याकाळची, काय अडचण नाही. तुम्हाला दाखवतो काल कसं हे काय इथं इथं पाहू शकताय ती गाई कशी अशा झाडांच्या आड बसलेल्या असतात, पुढं पण आहेत तो अशा आणि काय काय चरत असतात गाई, ते अचानक येतात. हे झाडं इथं कमी आहेत उंचीच्या, काही काही ठिकाणी उंच असतात आणि त्यामुळे ते अचानक बाहेर येतात गाई, त्यामुळे दिसत पण नाही काय काय वेळेस. तर मित्रांनो, आपण आज बहुतेक राजस्थान सोडल, जयपूर अजून सकाळी मी जिथं होतो ना तिथनं जयपूर तीनशे वीस किलोमीटर होतं. तर आता जवळपास तीनशे चाळीस किलोमीटर होतं. आता मी एकशे वीस किलोमीटर आलोय सकाळ सकाळ. आता नऊ वाजताच एकशे वीस किलोमीटर पार केलंय आणि निघालोय आता. आपल्याला जायचं हरिद्वारला आणि उद्या पोचलो आपण हरिद्वारला. क्या बाई आ जाओ,
चैनल कौन सा आपका? ये वो हमारे फैन, आपके फैन है वो.
या आ जाओ, क्या बोल रहे. मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यात आपण आता जयपूरकडे चाललोय. जयपूर इथनं दोनशे वीस किलोमीटर येतं. हे मित्र आपल्याला भेटले, हे पण कुठली तरी यात्रा करतात, तर त्यांना विचारू, मी बारा ज्योतिर्लिंग यात्रा करतोय, हे तुम्हाला कसं वाटतंय?
भाई साहब हमारे हिंदू राष्ट्र को जगाने के लिए बारह ज्योतिर्लिंग की यात्रा कर रहे हैं, तो आप इनको ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें, लाइक एंड सब्सक्राइब करें एंड यूट्यूब पर यूट्यूब पर इनका अगर चैनल हो तो वहाँ पर भी इनको आगे बढ़ावा देने के लिए उनको सब्सक्राइब करें.
मोटिवेट करें इन लोगों.
बोले हर हर
महादेव.
आप बाकी भाई कोई बोलना चाहेगा?
भैया को बहुत बहुत शुभकामना बारह ज्योतिर्लिंग।
धन्यवाद भाई.
Thank you, धन्यवाद।
हर हर महादेव.
महादेव.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळ लवकरच उठून मी निघालो होतो, कारण काल मंदिरात थांबलो होतो आणि मंदिरात अं, सा सा चार वाजताच भजन चालू केलं होतं, त्यामुळे तिथनं उठलो लवकर, आवरलं आणि निघालोय. आता जयपूर इथनं जवळपास एकशे तीस किलोमीटर आलोय मी नऊ वाजेपर्यंत. आणि जयपूर इथनं अजून अं, दोनशे किलोमीटर आहे. तुम्ही पाहू शकता हे डोंगर, मस्त आहे व्ह्यू इथला. तर चला जाऊया आता जयपूरमध्ये जाऊन थांबूया. कालचा ब्लॉग पण एडिट करायचा राहिलाय, तर कुठं जेवाय थांबाल त्यावेळेस मी करेल एडिट. चला बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. आता मी अजमेरमध्ये आहे. अजमेरमध्ये एक famous YouTuber mister Indian hacker म्हणजे दिलराज सिंग रावत राहतो, त्याचा स्टुडिओ इथे. तर इथनं एक दीड एक किलोमीटर असेल लांब. तर मी जाऊन आलो, पण तो तिथं नव्हता. तर मला त्याकडून काय फेम घ्यायची नव्हती, म्हणजे काय फॉलोअर बिलोअरसाठी जायचं नव्हतं. मला वाटलं ते मदत करेल मला प्रवासात काय ते, पण तो तिथं नव्हता. तो आता च- अं, च- चंदीगडला होता. ते सगळी माझी टीमच चंदीगडला होती. तिथं त्याच्या ह्याचं स्टुडिओचं काम चाललंय, व्हायचं मजला त्यांनी केलाय तिथं, पी ओ पीचं ह्याचं काम चाललं होतं. ते सिक्युरिटी होता. ते मी दोन तीन वेळा गेलोय, त्यामुळे ते माझ्या ओळखीचा झाला होता, त्यामुळे काय अडचण नाही. त्यामुळे काय मी व्हिडिओ व्हिडिओ काय काढला नाही तिथं, डायरेक्ट तिथं गेलो, हाय का विचारलं नाही. त्याने आत दरवाजा उघडला, म्हणलं आता आत बघा कुठं गाड्या दिसतात का फोर व्हीलर, कोणाचीच फोर व्हीलर बिलर नव्हत्या आणि आत काम चाललं होतं. तर अं, आता निघालोय मी जयपूरच्या दिशेने. तर चला जाऊया जयपूरकडे, कारण आपल्याला हरिद्वारला पोचायचं. अजून सहाशे किलोमीटर आहे हरिद्वार. आज अं, जवळपास दोनशेच्या वरती किलोमीटर कव्हर केलंय, अडीच अजून अडीचशे कव्हर करण्याचा प्रयत्न आहे माझा. मग उद्याच्याला साडेतीनशे ठेवायचा विचार आहे माझा. तर चला मित्रांनो, हर हर महादेव, फॉलो करा मित्रांनो. चला हर हर महादेव मित्रांनो. तर आपण आज आहे दिवस अकरावा आणि जेवायला थांबलोय राजस्थानमध्ये. मला तर दाल बाटी खायची होती, पण ती काय पु- कुठं दिसा नाही हॉटेल. तर अं, आपल्या रेग्युलर शेवची भाजी घेतली आणि रोटी. अन हे तर अशी रोटी चपातीचं आहे, म्हणजे गव्हाचीच आहे पण अशी. तर चला हर हर महादेव मित्रांनो. तर आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा, दिवस अकरावा आहे. तर आता जयपूरमध्ये पोहोचलोय. जयपूरला बायपास देऊन अं, जयपूर बायपास देऊन आपण अं, हरियाणाच्या दिशेने चाललोय आता. जयपूर बायपासनी एन एच अठ्ठेचाळीस वर आहे. तर चला जाऊया मित्रांनो. आजच्या दिवसाचं जवळपास तीनशे साठ किलोमीटर आलोय. आता लय कटाळा आलाय, जरा थांबलोय जयपूरच्या पुढं, म्हणजे जयपूर सिटीच्या बाहेर निघालोय. एक अं, घाट आहे, अं, धाब्यावर बाज होती, तिथं थांबलोय. इथं आपली गाडी दिसते का तुम्हाला?
ही गाडी इथं मी झोपतोय थोड्या वेळ, निघणार थोड्या वेळात, म्हणजे पंचवीस मिनिटात निघणार. गाडी पण थंड व्हायला टाइम देतोय, कारण लई जवळपास शंभर किलोमीटर तशीच वडली, कारण सिटीत सगळं ऊन लागत होतं, थांबायला कुठं सावली बी नव्हती. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. अशा गायी चरत असतात रोडला आणि ते झाडं इतकी मोठी झाली की गाय आहेत ती दिसत बी नाहीत आणि अचानक बाहेर येतात काय काय वेळेस, त्यामुळं ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात. तर आज अजून आपल्याला हरिद्वार दोनशे चौ दोनशे छत्तीस किलोमीटर आहे. गुजरात ह्याच्यात बी राजस्थानमध्ये बी चांगली हिरवळ आहे, डोंगरं बिंगरं चांगली मस्त आहेत, डोंगरं बिंगरं चांगली टकाटक मस्त आहे तिथं गुजरात ह्याच्यात राजस्थानमध्ये पण. चलो हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. ते पाठीमागे डोंगर दिसतोय का मोठा, कसला कट केलाय दगड, बहुतेक त्यातनंच काढलेले दिसतात मार्बल बिर्बलसाठी. तुम्हाला दाखवतो आता पुढच्या कॅमेऱ्याने. इतका मोठा दगड आहे ना, असे मोठा डोंगर आहे ना, असं कट केलाय ना, असं दगड कापल्यागतच वाटतंय. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, ते समोरचा डोंगर पाहू शकताय तुम्ही आणि इतकं परफेक्टली कट केलंय ना ह्या बाजूला पाहू शकताय तुम्ही. असा ह्याच्यातनंच फरशी वगैरे साठी दगड काढत असतील बहुतेक, मार्बल मार्बल वगैरे साठी असे डोंगर कट करून काढत असतील इकडं, कारण इथंच तयार होतात ना सगळे मार्बल. आणि चला मित्रांनो, तर बघा कसं डोंगर कट केलं तिथं राजस्थानमध्ये. लय जागेवर असं आहे म्हणलं आता ते व्हिडिओ तर काढावं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा मित्रांनो. तुमचा भाऊ खूप लांब आलाय. महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्याचा दिवस अकरावा आहे आज. तर अकराव्या दिवशी मी हरियाणाकडे चाललोय राजस्थानमधनं. तर एक ट्रकचा ॲक्सिडेंट झालाय, ट्रक जागा पलटी झालाय, दिसतोय का तुम्हाला? क्रेन आली उचलायला त्याला. पहिले त्यातला माल अगोदर साईडला काय त्यात जे जो माल होता तो साईडला काय त्यात सगळे, मग ते क्रेननी सरळ जाणार ट्रक. जाम जोरात पडलाय ट्रक तसा. दिसला का? दिसतोय का नाही? गाड्यात लय हेवी वाहते तिथं. दिसला दिसला दिसला. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. ट्रक पलटी झालाय, ट्रकमधलं मटेरियल अगोदर काढतात आणि मग सरळ करणार ट्रक. क्रेन आली सरळ करायला, कसं करतात काय माहित. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे अकरावा. आता आज बहिरोड या ठिकाणी पोचलोय. आजच्या दिवसाचं चारशे साठ किलोमीटर कंप्लीट झालंय रनिंग आणि आता राहायसाठी हॉटेल पाहतोय. हे पाहू शकता, इथं सगळं पूर्ण ट्रॅफिक जाम झालंय. मॅपमध्ये पाहिलं तर सगळं लालच झालंय ते पार्ट पोर्शन. तर आता हॉटेल पाहतो, हॉटेलवरच राहणार आहे आज.
तर किती प्राईज होती काय पाहतो, अगोदर चौकशी करतो. पहिलं तर या जाममधनं पुढे गेल्या हॉटेल आहेत दोन तीन, ते मी ऑनलाईन चेक केलेत. तर आता तिथं काय काय रेटला भेटतंय ते पाहायला लागेल. तर फायनली तुमचा भाऊ आज मी जाणार होतो आज ह्याच्यात हरियाणात, पण नाही गेलो. हरियाणाची बाउंड्री थोडी कितनी दूर रह गई है बाउंड्री?
यहाँ से बाउंड्री हरियाणा की, हरियाणा की लगभग है चालीस किलोमीटर बावन
हाँ, फक्त चाळीस किलोमीटर राहिले हरियाणाची बाउंड्री.
पैंतीस से चालीस किलोमीटर।
तर मी जाणार होतो, पण म्हणलं गाडीला लय ताण नको द्यायला, ऑलरेडी चारशे साठ किलोमीटर चालली, बळच पाचशे कशाला न्यायचं, त्यामुळं गाडीसाठी मी आज थांबलो इकडं अलीकडंच. उद्या सकाळ सकाळ आपण हरियाणामध्ये पोहोचणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण तुमचा भाऊ आता उत्तराखंडच्या जवळ पोहोचलाय. उद्या उत्तराखंडमध्येच पोहोचला हरिद्वारला. चला बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तर आज दिवस अकरा आहे. तर मी आता राजस्थानमध्ये, राजस्थान आणि हरियाणाच्या बॉर्डरवर आहे. कोणचं गाव आहे?
भैरव।
बहरोड गावमध्ये आहे, बहरोडमध्ये. इथनं पस्तीस किलोमीटरवर हरियाणाची बॉर्डर आहे आणि इथनं एकशे तीस किलोमीटर दिल्ली आहे, शंभर किलोमीटर गुरुग्राम आहे. तर एन एच अठ्ठेचाळीसवर आहे आम्ही. आणि हे दादा आहे, हे इतकी भारी रूम आहे, त्यांनी हजार रुपयाची रूम मला, मी आज हजार रुपयाची रूम आहे ना, त्याने मला पाचशे रुपयात दिली. मी त्याला एक एकदाच म्हणलं की दादा अरे मला आतापर्यंत कुणी नाही वे पाचशे रुपयाच्या वरती हॉटेलला पैसे घेतले नाही. तर त्याने विचार केला आणि म्हणला आप भोलेनाथ के भक्त है, हम भी भोलेनाथ के भक्त है, तो आपके लिए दे देंगे. भाई आप क्या बोलेंगे?
जय बाबा की।
नहीं नहीं, आप क्या मेरे बारे में क्या बोलेंगे, इतनी यात्रा कर रहे हैं?
बाबा की दया से कुसुम मंगल हो।
Okay okay. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला बाय बाय.